दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Bhima Nira खोरे आणि उजनी अपडेट. भीमा नीरा खोरे आणि घाटमाथा परिसरामध्ये पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. आजही अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे, त्यामुळे वरील धरणांचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. सध्या उजनी धरण हे एकशे चार टक्के भरलं आहे आणि जी येणारी आवक आहे ती सतरा हजार क्युसेक दिसत असली तर याच्यामध्ये वाढ होणार आहे, कारण घोड धरणामधून आठ हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर भीमा नदीवरील चासकमानमधून सहा हजार चारशे वीस, भामा आसखेडमधून दोन हजार चारशे तीन, आंध्रा प्रकल्पातून चौदाशे एक्केचाळीस, पवना प्रकल्पातून चौदाशे क्युसेक, मुळशी धरणातून अकरा हजार सातशे तर खडकवासला प्रकल्पातून आठ हजार पाचशे सतरा क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यातही पाऊस सुरू असल्यामुळं देवघर भाटघर धरणातनं पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळे वीर धरणाचे दरवाजेही उघडण्यात आलेत आणि जवळपास तेवीस हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. उजनी धरणामधून पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येते. जवळपास चारी चाळीस हजार क्युसेक पाणी हे वरील धरणांमधनं उजनीकडं सोडण्यात आलेलं आहे. आज भीमा नीरा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. माणिकडोहवर चौदा मिलीमीटर पाऊस झाला आहे, डिंबेवर दहा, चिलेवाडीवर बारा, कळमोडीवर पंधरा, याचबरोबर भामा आसखेडवर दहा, वडिवळीवर अठ्ठावीस, आंध्रावर अकरा, पवना प्रकल्पावर चोवीस, त्याचबरोबर मुळशीवर सहा, टेमघरवर वीस, वरसगाव पानशेतवर सदोतीस आणि खडकवासला प्रकल्पावर तीन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नीरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर पस्तीस, देवघरवर तेवीस, भाटघर धरणावर आठ मिलीमीटर पाऊस आहे. घाटमाथ्यावर भीमाशंकरला ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद सकाळी आठ वाजेपर्यंत झाली होती. दरम्यान वरील धरणं ही झपाट्यानं भरलेली आहेत. पिंपळगाव जोगे जे धरण आहे ते नव्वद टक्के भरलेलं आहे, माणिकडोह पंचावन्न टक्के भरले, येडगाव शंभर टक्के, वड सत्त्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर, डिंबे सत्त्याण्णव पॉईंट अकरा, घोड एक्क्याण्णव पॉईंट ब्याण्णव, विसापूर सत्त्याण्णव पॉईंट पन्नास टक्के, चिलेवाडी सत्त्याण्णव टक्के भरले, कळमोडी शंभर, चासकमान शंभर, भामा आसखेड पंच्याण्णव नव्याण्णव पॉईंट पंधरा, वडिवळे सत्त्याण्णव पॉईंट शहाऐंशी, आंध्रा शंभर टक्के, पवना शंभर टक्के, कासारसाई शंभर टक्के, मुळशी अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर, टेमघर शंभर, वरसगाव अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ, पानशेत अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, खडकवासला धरण हे शहात्तर पॉईंट सदतीस टक्के भरलेलं आहे. गुंजवणी प्रकल्प नीरा खोऱ्यातला शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव, निरा देवघर अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणपन्नास, भाटघर शंभर, वीर नव्याण्णव पॉईंट एकोणतीस, नाझरे शंभर टक्के, उजनी एकशे चार टक्के भरलेलं आहे.